कमिटी साईनगर वार्ड क्रमांक 21मध्ये आज तान्हा पोळ्याचं नियोजन केलं. त्या नियोजनामध्ये सहभागी सर्व सदस्यगण आणि ज्यांनी तान्हा पोळ्याच्या उत्साहामध्ये सहभाग घेतला अशा सर्व बालगोपाळांचं या पोळ्याच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्व नगरवासियांना शुभेच्छा.
मुंडा चौक, गोकुळनगर, गडचिरोली, परत माता मंदिर यांचा सपोर्ट मिळाल्यामुळे आणि आम्ही या क्रांतिकारी बिरसा मुंडा चौकामध्ये आमचा जो तान्हा पोळा जो भरून राहिलेला आहे आणि त्यामध्ये आम्हाला जो सहयोग मिळालेला आहे, त्यासाठी आम्ही तान्हा पोळा भरवलेला आहे. परत आता या ठिकाणी आमचे जे पालकवर्ग आणि जे गोपाळ वर्ग जे आहेत, त्यांनी आम्हाला सहयोग दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि एवढा मोठा कार्यक्रम होऊन राहिला आणि परस्पर आम्हाला या ठिकाणी जो कार्यक्रम करण्याचा होता, त्या ठिकाणी या पोलीसवाले वर्ग आमचा जो कार्यक्रम होता, त्या ठिकाणी यांनी आमचा नकारत दुसऱ्या मार्गाने वळवला.
मंदिराच्या बाजूला आज तान्हा पोळा, भव्य तान्हा पोळा भरण्यात आलेला आहे. या तान्हा पोळ्याचे आयोजक आणि समिती क्रांतीसूर्य भगवान बिरसा मुंडा चौक मंदिर कमिटी गोकुळनगर यांच्या वतीने आज अतिउत्साहामध्ये कार्यक्रम संपन्न झालेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये नागरिक तसंच बालगोपालाचे वडील, आई, माता, पिता बहुसंख्येने उपस्थित होते.
मंदिराजवळ
सहभागी झालेल्या सर्व बालगोपांना माझ्याकडून मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या पोळा भरवण्यात आलेले आहे त्या समितीला आणि बालगोपांना मनपूर्वक माझ्याकडून, त्याच्या आईवडिलांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
बाजारला जाते, बाजारला जाते, नंदी घेऊन येते. बाजारला जाते, नंदी घेऊन येते. लढू नको बाळा, अरे मी बाजारला जाते, बाजारला जाते, नंदी घेऊन येते.